अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊतो ते आयुक्त करायला सर अरे आयुक्त मोठा का झाट्या खासदार मोठा त्याचं काम नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे कोण आयुक्त कार्यालय नाही माझा फोन आहे म्हणून एक मिनिट हा सर सर नमस्कार खासदार ओमराजे बोलतोय अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ ते आयुक्त करायला सर अरे आयुक्त मोठा का खासदार मोठा आयुक्त कार्यालयात बोलावलं एक तर तुमचं काम तुम्ही करीत माणसं आम्हाला फोन लावते काय झालं त्यांचं काय अडचण देतो दे ना मग ते लगेच मागतात लगेच आता मला आयुक्त कार्यालयात मिटिंग मग त्याचं काम नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसलीची हातीची मिटिंग आहे कोण आहे कार्यालय कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं हॅलो हा सर कोण आहे तुमच्या ऑफिसचं प्रमुख तिथं बोसले साहेब तिथं फोन तुम्ही जावा भोसलेकडे तिथं फोन घेऊन बस जात लगेच जातो हॅलो हा सर भोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन हो का तोपर्यंत ते जरा थोडं लांब आहे तिथं गेलो तुम्हाला करतो फोन त्याचं द्या ना त्या महत्वाचं नाही का त्याची परीक्षा आहे आहे ती काय केलं असतं दादा मी हे तुमचे पोरगा असल्यास म्हणला असतो अहो दादा आता आयुक्त कलयाची बारा वाजता मिटिंग झाली लगेच त्याचे तयार करायला सांगितले लगेच कलेक्टर साहेब घेऊन आता पाठवून दिले आता मीटिंग आहे मी त्यांना काय म्हणलं जावा तुम्ही आता तुमचं करून देतो बस याच्या पलीकडे मी त्यांना काय बोललो नाही त्यांना विचारा त्यांना काय त्यांचं मी हे पण त्याला लागायचं ती तुमची एनओसी लागायची नाव मिळत होते काम करून बी मग आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करीत असं नाही पण त्याला जी एनओसी लागायची ती त्याला देऊन टाका की ती द्यायला काय अडचण देतो म्हणतो त्याला मी नाहीच म्हणलो काय विचारा त्याला काहीतरी बोललो का मी नाही म्हणून नाही देतो कधी आलाय तिथे किती वाजता आलंय तुमच्याकडे